तर असे 24 कॅरेटमध्ये वेड बनव मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वेड कसे बनवायचे. तर याच्यावर आपण मोतीचूर मारलेला आहे मित्रांनो, डिझाईनमध्ये वेड बनवत आहे. तर चला बघू. तर हे बघा, याच्यावर डिझाईन मारणं चालू आहे. तर याचं वजन मित्रांनो एक वेड 2 तोळ्याचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वेड तयार होत आहे. तर आता गोल करणं चालू आहे मित्रांनो, 24 कॅरेट प्युअर वेड.
सर.
तर मित्रांनो, एक झालेला आहे बघा आपला वेड डिझाईनमध्ये, फिनिशिंगमध्ये, 2 तोळ्यामध्ये 24 कॅरेट प्युअर. दुसरा पण होत आहे मित्रांनो. तर दुसरा पण झालेला आहे मित्रांनो वेड 24 कॅरेट प्युअरमध्ये. तर याची डिझाईन बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवलेले आहेत मित्रांनो. अजून तीन वेड राहिलेले आहेत मित्रांनो. तर हे दोन झालेले आहेत बघा, हे वेगळ्या डिझाईनमध्ये, तिसरा पण 24 कॅरेट प्युअर वेड.
शंकरराव सिक्के मारले चालू आहे.
तर हे पण झालेलं आहे मित्रांनो वेड 24 कॅरेटमध्ये. तर याची पण वेगळी डिझाईन आहे बघा. तर हे आपला सिम्बॉल मारत आहे मित्रांनो, चंद्रकांत अप्पा हिरान अप्पा सराफ, सराफा बाजार हिंगोली. तर हे मित्रांनो पॉलिश करणं चालू आहे मित्रांनो. तर चला बघू पॉलिश केल्याच्या नंतर. हे बघा, ही पॉलिश झाल्याच्या नंतर असं दिसणार आहे. तर बघा, प्युअर 24 कॅरेटमध्ये.